नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड या विभागाच्या अंतर्गत कोणती, तर मित्रांनो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची पदभरतीची जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण सर्व काही डिटेल्सपणे जाणून घेऊया. त्याआधी आपण एक नांदेड जिल्ह्याची अगोदर पण एक जाहिरात पाहिली होती, त्यामध्ये फक्त प्रॉपरली शहराच्या अंतर्गत जी पदभरती होती त्या पदभरतीच्या संदर्भातली जाहिरात होती. ही पण शहरीच आहे मित्रांनो, पण यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की जे तालुके येतात नांदेड जिल्ह्याच्या अंतर्गत त्या तालुक्याच्या अंतर्गत ही पदभरती आहे मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची. ती हो अगोदर होती ती नांदेडमधल्या प्रॉपर नगरमधल्या नगरच्या ठिकाणची होती. नगर म्हणजेच आनंदनगर असेल, श्रीनगर असेल, आंबेडकर नगर असेल, या ठिकाणची पद ती ती पदभरती होती अगोदरच्या जाहिरातीची. आता ही पदभरती जी आहे ही तालुक्याच्या ठिकाणची आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या तालुक्यात किती जागा सुटलेल्या आहेत याविषयी मी तुम्हाला डिटेल्सपणे माहिती सांगतो, तर कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो, जास्त काही नाही, नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एकच अपेक्षा आहे मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत जावा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी इथे पाहू शकता मित्रांनो, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरिक नांदेड या प्रकल्पाअंतर्गत किती रिक्त अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनी पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र स्थानिक रहिवासी असलेल्या महिला उमेदवार महिला उमेदवाराकडून किती सात चार दोन हजार पंचवीस ते तेवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागविण्यात आलेले आहे. सदर बाबत माहिती कुठे दिलेली आहे, या नांदेडच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढे काय सांगितलेलं आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे सात चार दोन हजार पंचवीसला. अर्जाची शेवटची तारीख आहे मित्रांनो तेवीस चार दोन हजार पंचवीस आहे. आणि अर्ज स्वीकृत ठिकाण कोणतं आहे तर बालविकास प्रकल्प अधिकारी नागरिक कार्यालय नांदेड या ठिकाणी तुम्हाला जाऊन द्यायचं आहे. इथे पाहू शकता श्री संजय प्रदीपराव ओतकर घर क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी, श्री साई सदन बिल्डिंग दुसरा मजला नवा मोंढा नांदेड या ठिकाणी तुम्हाला नेऊन हे सबमिट करायचं आहे. प्र त्यांचा एक फॉर्म असतो, तो फॉर्मचं पण तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला फॉर्म वगैरे काही लागत असेल तर मला एक व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला सांगून टाकेल. हा माझा नंबर आहे, या ठिकाणी देतो. या ठिकाणी माझा नंबर दिलेला आहे मित्रांनो, हा नंबर आहे, फक्त मला व्हॉट्सअप करा मित्रांनो, कॉल नका करू. तर पुढे काय पाहायचं आपल्याला, तर या ठिकाणी आता आपल्याला पाहायचं आहे रिक्त जागा कोणत्या तालुक्याच्या ठिकाणी किती आहेत ते. तर त्याआधी थोडंसं हे काय आहे इंट्रोडक्शन ते पाहून घेऊया. महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभाग निर्णय दिलेला आहे या ठिकाणी दिनांक दोन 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 हजार तेवीस हा निर्णय आहे त्यावेळेसचा झालेला, तो काही नाही, आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी यायचं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी या प्रकल्पा अंतर्गत रिक्त असलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस याचे मानधनी पद सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी पात्र स्थानिक महिला उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर अंगणवाडी सेविका म मदतनीस मानधनी रिक्त पदाचा तपशील दिलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी इथे पाहू शकता मित्रांनो, नगरपालिका नगरपालिका नगरपंचायत, नगर परिषद शहरांचे नाव या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी अंगणवाडी केंद्राचा क्रमांक दिलेला आहे, नाव दिलेलं आहे, क्रमांक नाही या ठिकाणी, क्रमांक त्या ठिकाणी होता अगोदरच्या याच्यामध्ये. तर या ठिकाणी सांग सांगण्यात आलेलं आहे अंगणवाडी सेविका रिक्त पदे सर्वसाधारण किती सुटलेले आहेत ते, अंगणवाडी मदतनीसचे किती पदं आहेत ते, उर्दू भाषेला प्राधान्य देण्यासाठी सांगितण्यात आलेलं आहे आणि इथे एकूण किती पदं आहेत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्यानंतर अर्धापूरला आल्याच्यानंतर अंगणवाडी केंद्र क्रमांक एक दिलेला आहे फुलेनगरचा. या ठिकाणी एक मदतनीस लागते आणि एकच जागा आहे मित्रांनो, मदतनीसचीच आहे. त्यानंतर अर्धापूर अंगणवाडी केंद्र दिलेलं आहे, कॅम्पस अर्धा अर्धापूरचं दिलेलं आहे, या ठिकाणी पण एक मदतनीसची जागा आहे. त्यानंतर पुढे काय उमरी ते दिलेलं आहे, उमरीचं व्यंकटेश व्यंकटेश नगर आहे, व्यंकटेश नगर आहे, त्या ठिकाणी पण एकच मदतनीसची जागा आहे मित्रांनो. त्यानंतर अशा पद्धतीचे पाहू शकता तुम्ही इथे किनवट माहूर दिलेलं आहे, प्रत्येक विभागाचे दिलेले आहेत या ठिकाणी इथे पाहू शकता. त्यानंतर हिमायतनगरच्या विभागाच्या अंतर्गत पण आहे, हिमायतनगर किनवटच्या ठिकाणी फक्त एकच आहे मित्रांनो अंगणवाडी स सेविकेची जागा, त्या ठिकाणी मदतनीसची नाही आहे. आणि बाकी हिमायतनगरला सर्व ठिकाणी काय आहेत तर अंगणवाडी मदतनीसच्याच पदभरतीची एक एक पदं सुटलेले आहेत. त्यानंतर नायगावच्या अंतर्गत पण एक एक पदं सुटलेले आहेत. त्यानंतर भोकर आहे, भोकरमध्ये पण देशमुख गल्ली म्हणून आहे, त्या ठिकाणी एक पद सुटलेलं आहे. त्यानंतर पुढे मुखेड दिलेलं आहे, मुखेडमध्ये पण एक पद सुटलेलं आहे साईनगर म्हणून. देगलूरमध्ये सुटलेलं आहे मित्रांनो, मुकुंदनगर लाईन गल्ली देगलूर आहे, त्या ठिकाणी पण एक एक पद मदतनीसचं सुटलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टोटल मदतनीसचे पद बावीस आहेत आणि अंगणवाडी सेविकेचं एक पद रिक्त आहे. अशा पद्धतीने हे टोटल तेवीस पदं रिक्त आहेत. तर मित्रांनो, याची पदभरती सुरू झालेली आहे. तर पुढे काय म्हणलेलं आहे या टीपच्या ठिकाणी, पदाची ठिकाणे आणि संख्या यामध्ये बदल तसेच सेविका मदतनीस या रिक्त पदाच्या संख्येत बदल तसेच संपूर्ण भरती प्रक्रियेची जाहिरात कोणत्याही वेळी कोणत्याही टप्प्यावर स्थगिती किंवा रद्द करण्याचा अधिकार कोणाचा आहे तर बालविकास प्रकल्प अधिकारी नागरिक नांदेड यांच्या अधीनस्थ राहून ठेव राखून ठेवलेला आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जागा वाढू शकतात, ते कमी करू शकतात किंवा जाहिरात रद्दही करू शकतात. तर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे बघा इथे या ठिकाणी, तर अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी पदाच्या सरळ सेवेने नियुक्ती संदर्भात आवश्यक शैक्षणिक अर्हता आणि पात्रता या ठिकाणी दिलेल्या आहे. अटी आणि शर्ती काय आहेत हे सर्व काही जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अटी आणि शर्ती बघा, पदाचं नाव दिलेलं आहे अंगणवाडी सेविका मदतनीस असेल, मानधनी सेवावर आहे हे पद आहे, मानधन किती आहे त्यांना, तर अंगणवाडी सेविका यांचे एकत्रित मानधन किती आहे, दरमहा तेरा हजार रुपये व मदतनीस आणि एक मदतनीसचं एकत्रित मानधन किती आहे सर? तर साडेसात हजार रुपये म्हणजे सात हजार पाचशे रुपये आहे. आणि शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या केल्यानुसार बदल होऊ शकतो. जर शासनानं काही ठरवलं वाढवायचं तर वाढू शकतं शासन, तर त्याच्यानुसार तुम्हाला भेटेल असं सांगलेलं आहे. तर पुढे काय म्हटलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी अंगणवाडी सेविका पदाची कर्तव्य जबाबदारी थोडक्यात या ठिकाणी दिलेली आहे. शासनाने वेळोवेळी सोपवलेली कामे करणं गरजेचं आहे, आहार वाटप करणं गरजेचं आहे, त्यानंतर मुलांच्या स्वच्छतेची दक्षता घेणं गरजेचं आहे. अंगणवाडी सेविकेचे सेविकेने शासनाने ठरवून दिलेल्या कामकाज व इतर सर्व कामे करणे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. अंगणवाडी केंद्र सुरू करणे, लाभार्थ्यांना शिक्षण देणे, लाभार्थ्याचे पूर्वशालेय शिक्षण देणे हे त्यांचं काम आहे. तर दरमहा लाभार्थ्याचे वजन उंची करणं, सर्वे व मधील सर्वेमधील गृहभेटी घेणं, शासनाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेबाबत वेळोवेळी केलेली दिलेली इतर माहितीची कामे ते पाहणं असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जे काही शासनाच्या योजना असतील त्याविषयी संदर्भात जे काही त्यांनी सांगितले शासनाने वेळोवेळी ती माहिती त्यांना लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा ते त्यांचे जे काही कामं असतील ते कामं करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने त्यांची कामं होते. पुढे काय म्हणलेले आहे, मदतनीसच्या पदाची कर्तव्य जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे. ही जी होती ही कोणाची होती मित्रांनो, ही अंगणवाडी सेविकेच्या कर्तव्याची जबाबदारी होती. तर या ठिकाणी ही मदतनीसचीच दाखवण्यात आलेली आहे. मदतनीसचं काय सांगण्यात आलेलं आहे थोडक्यात पाहायचं आहे आपल्याला. अंगणवाडी व सभोवतालचा परिसर स्वच्छ करणे, मुलांना पिण्याच्या पाया पाण्याची सोय व आहार वाटप करणे, मुलांच्या स्वच्छते स्वच्छतेची दक्षता घेणे, मु अंगणवाडी सेविकेला अंगणवाडीच्या दैनंदिन कामकाजात मदत करणे, अंगणवाडी केंद्र उघडणे व बंद करणे, हे शासनाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेबाबत वेळोवेळी दिलेल्या इतर सर्व कामे करणे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जाहिरात प्रसिद्ध मित्रांनो कधी झाली होती, अगोदर पण सांगलं होतं. इथे पहा, सात चार दोन हजार पंचवीसला झालेली आहे. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक आणि वेळ दिलेला आहे या ठिकाणी. तर तेवीस चार दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. वरती पत्ता सांगितलेला होता. यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची संबंधितांनी नोंद घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. टीप काय दिलेले आहे, पोस्टानं अथवा कुरिअरने आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. या ठिकाणी पोस्टाने किंवा कुरिअरने केलेले अर्ज तुमचे स्वीकारले जाणार नाहीत, कारण की त्यांनी तिथं जाऊन तुम्हाला पत्ता भेटण्यासाठी म्हणजे पत्ता दिलेला आहे, इथं अर्ज स्वीकारण्याचा ठिकाण दिलेला आहे, इथे पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला जाऊन स्वतः तुम्हाला द्यायचा आहे डा तुमचं जे काही अर्ज असेल तो त्या ठिकाणी जाऊन द्यायचा आहे. कोण्या ठिकाणी, तर या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड कार्यालय श्री संजय प्रदीपराव औदा औदारकर औरादकर यांची इमारत दिलेली आहे. पहिला मजला, घर क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी, नवा मोंढा नांदेड, पिनकोड त्रेचाळीस सोळा झिरो दोन असं पद्धतीने या ठिकाणची तुम्हाला अर्ज जाऊन सबमिट करायचा आहे तुम्ही स्वतः जाऊन, कारण या ठिकाणी त्या सांगितलेलं आहे पोस्टाने किंवा कुरिअरनं पाठवलेला ते अर्ज स्वीकारला जाणार नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक पा पात्रता काय सांगितलेली आहे? तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस किमान शैक्षणिक पात्रता किती? बारावी उत्तीर्ण असावा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर वास्तव वास्तव्याची अट म्हणजे स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर काय सांगलं या ठिकाणी बघा इथे, संबंधित नगर परिषद नगरपंचायत हद्दीत रिक्त अंगणवाडीसाठी त्या त्या नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. इतर उमेदवार अर्ज करू नये. स्थानिक रहिवासी असेल याबाबत असेल तर त्याबाबत शासनाने निश्चित केलेले पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, तुमचं जे काही पुरावा आहे तिथलं त्या ठिकाणी तुम्हाला जोडायला जोडायचं आहे किंवा संबंधित कार्य तलाठी कार्यालय यांच्या सही शिक्का आवश्यक आहे. मतदान ओळखपत्र, तहसील निर्गमित रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे त्या ठिकाणी राहत आहे तर तुम्ही त्या ठिकाणचं तिथं दाखवलं पाहिजे. यापैकी किमान एक पुरावा तुमच्याकडे तुमच्या अर्जासोबत जोडणं अनिवार्य आहे. तसेच स्थानिक रहिवासी असलेल्याबाबत विहित नमुन्यातील सोय घोषणापत्र पत्र पण तुम्हाला जोडायचं आहे. जर तुम्ही आहात तर त्या ठिकाणचं तुम्हाला स्व म्हणजे स्वतःचं स्वघोषणा प्रमाणपत्र पण जोडायचं आहे स्थानिक आहात म्हणून. वयाची अट दिलेली आहे या ठिकाणी तुम्हाला कमी किमान कमाल किती कमाल दिलेला आहे पस्तीस, तर किमान आहे अठरा वर्ष आहे. अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर विधवा असेल तर त्यांना चाळीस वर्षाचा दिलेले आहे. आणि तुम्हाला जन्माचा दिनांक पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी किंवा दहावीची सनद तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. जर जन्माचा पुरावा म्हणून काय जोडायचा आहे तुम्हाला, तुमच्याकडे टी सी असेल तर टी सीचा दाखला किंवा दहावीचं सनदचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायचं आहे. लहान कुटुंब असेल तर मित्रांनो लहान कुटुंबासाठी तुम्हाला जास्तीत जास्त दोन अपत्य असावेत असं सांगण्यात आलेलं आहे. उमेदवाराने दोन अपत्यापेक्षा समजा दत्तक असलं दत्तक दिलेले अपत्य असेल त्यासह अपत्यासह म्हणजे दत्तक दिलेल्या अपत्यासह तुमचे किती दोनच असावे. अधिक अपत्य असल्यास उमेदवाराची नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्या दोन ह्यात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास सेवा समाप्त करण्यात येईल. तर मित्रांनो अशा पद्धतीचं पाहू शकता तुम्ही. त्यानंतर भाषेचे ज्ञान दिलेलं आहे. भाषेचं ज्ञान काय सांगण्यात आलेलं आहे, ज्या अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका मदत नियुक्ती करायची आहे अशा उमेदवाराने उमेदवारास किती मराठी भाषेचं ज्ञान असावे. इयत्ता दहावी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. विधवा अनाथ उमेदवाराबाबत काय सांगितलं आहे, विधवा अनाथ उमेदवार असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणपत्र तुम्हाला जोडणं आवश्यक आहे. विधवा असेल तर त्यांचं त्यांच्या पतीचं विधवा जे असतील त्यांच्या पतीचं पतीचं मृत्यू प्रमाणपत्र जोडायचं आहे किंवा पुनर्विवाह केला नसल्यास प्रतिज्ञापत्र शपथपत्र जोडणे तुम्हाला आवश्यक आहे. अनाथ असेल तर अनाथाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. विधवांसाठी हे दोन कंपल्सरी आहेत. त्यानंतर पुढे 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 काय म्हणलेलं आहे बघा, बदली संदर्भात सांगितलेलं आहे. अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे अर्जदार स्थानिक रहिवासी असावी.
या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. बदली होणार नाही. तुमचे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्हाला करावं लागणार आहे. प्रवर्ग दिलेला आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग या उमेदवारांना सक्षम अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत तुम्हाला जोडायची आहे. कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर त्यांचे तुम्हाला जोडायचा अनुभव सांगितलेला आहे. शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल किंवा मिनी अंगणवाडी असेल, सेविका म्हणून कमीत कमी किती दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असावा. नुसता अनुभव असून चालणार नाही, तर तुमच्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे तुम्हाला अर्जासोबत. प्राथमिक यादी संदर्भात सांगितलेलं आहे. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकानंतर अर्ज तपासणी झाल्यानंतर कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर म्हणजे नांदेडच्या या संकेतस्थळावरती प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येईल. या आधी यादीबाबत काही हरकती असेल तर यादीत कोणतेही उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबाबत दिलेले गुण याबाबत लेखी तक्रार असल्यास अर्ज केलेल्या अर्ज केलेल्या उमेदवारांना प्राथमिक कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून कार्यालयीन कामकाजाचे पुढील दहा दिवसापर्यंत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरिक नांदेड कार्यालयाकडे लेखी स्वरूपात करता येईल. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली जाणार नाही. समजा तुम्ही ती निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला काही त्याच्यावर आक्षेप असेल तर तुम्ही आक्षेप घेऊ शकता. ते पण कधी निकाल लागल्याच्या नंतर दहा दिवसाच्या आत तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तुमचे घेणार नाही. प्रतीक्षा यादी दिलेली आहे. प्रतीक्षा यादी म्हणजेच काय, तर आता बघा इथं अंतिम निवड झालेला उमेदवार जर नियुक्तीच्या दिनांकापासून तीस दिवसापर्यंत रुजू नाही झाला किंवा त्यां त्यास अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील उमेदवाराला गुणानुसार नियुक्ती देण्यात येईल व सदर प्रतीक्षा यादी जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत अथवा नवीन भरती प्रक्रिया यापैकी जी प्रक्रिया अगोदर घडेल तोपर्यंत ही प्रतीक्षा यादी काय राहील, वैध राहील, म्हणजे व्हॅलिड राहील. तर निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील असेल, तुम्हाला अपील तक्रार काही करायची असेल निवड प्रक्रियेसंदर्भात तर तुम्ही कुठे करू शकता? तर प्राथमिक गुण क्रमांक यादीतील कोणत्याही उमेदवारांना वैयक्तिक माहिती खोटी असल्याची खोटी असल्याची अर्ज केलेल्या उमेदवारांची लेखी तक्रार असल्यास गुणक्रमांक यादी जाहीर प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत तुम्हाला बालविकास प्रकल्प अधिकारी नागरिक नांदेड यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार तुम्हाला करता येईल. आणि दुसरं काय सांगितलं आहे, निवड संदर्भात कोणत्याही उमेदवाराला त्यांच्यावर अन्याय झाल्याची झाल्याची तक्रार असल्यास निवड यादी घोषित झाल्यापासून तीस दिवसाच्या आत माननीय विभागीय उपायुक्त महिला बालविकास छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे अपील करता येईल व मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अपिलांची कोणतीही कोणत्याही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काही अपील म्हणजे मह जे कोणी महिला अर्ज करणार आहेत त्यांना काही आक्षेप असेल त्या संदर्भात तर ते दहा दिवसाच्या आत नांदेड जिल्ह्याच्या प्रकल्प अधिकाऱ्याकडे करू शकतात तक्रार. आणि जरी त्यांच्याकडून समाधान नाही झाले तर तुमचं तुम्ही तीस दिवसाच्या आत कुठे तर संभाजीनगरच्या उपायुक्ताला, महिला बाल विकासचे जे काही उपायुक्त आहेत त्यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता तीस दिवसाच्या आत, पण त्याच्यानंतर तुमची तक्रार स्वीकारली जाणार नाही. कागदपत्राच्या कागदपत्राच्या प्रती संदर्भात काय सांगितलेलं आहे? अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राच्या सर्व प्रती सक्षम प्राधिकाऱ्यांकडून साक्षांकित केलेल्या असाव्या. म्हणजे मित्रांनो, एखाद्या क्लास टू ऑफिसरकडून तुम्ही घेतलेल्या पाहिजेत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. क्लास वन असेल, क्लास टू असेल, त्याच्याकडून तुम्ही ट्रू कॉपी म्हणते तशा पद्धतीने करून घेतलं पाहिजे. या ठिकाणी अर्ज सांगण्यात आलेला आहे. जाहिरातीमध्ये दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज क करावा. अर्जात विहित नमुना या ठिकाणी दिलेला आहे. नांदेडच्या वेबसाईटवरती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अर्जात खाडाखोड करू नये, तसेच व्हाईटनरचा उपयोग करू नये असं सांगले. तसे आढळल्यास अर्ज काय करण्यात येईल? रद्द करण्यात येईल. त्यामुळे व्यवस्थितरित्या अर्ज भरा. अर्ज सादर करतेवेळी सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडावी. अर्ज कार्यालयाकडे सादर केल्यानंतर नव्याने कोणतेही कागदपत्र, प्रमाणपत्र स्वीकारले जाणार नाही. अर्जदाराची नियुक्ती अर्जदाराची नियुक्ती करीत नियुक्तीकरिता कोणत्याही प्रकारचे प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष दबाव असल्यास त्याची निवड प्रक्रियेतून काय करण्यात येईल? त्यांना बाद करण्यात येईल. अंतिम दिनांकानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना निवड झालेल्या कळविण्यात येईल व इतर उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. फक्त ज्यांची निवड झालेली आहे त्यांनाच कळवण्यात येईल. इतर को इतर उमेदवाराला कोणताही पत्रव्यवहार किंवा सांगण्यात येणार नाही किंवा तुमची निवड झाली नाही म्हणून. अंगणवाडी सेविका मदत शासन निर्णय दिलेला आहे. या ठिकाणी प्रणालीद्वारे मानधन देय आहे. शासकीय नियमानुसार एकत्रित एकत्रित मानधन वेळोवेळी करण्यात आलेली वाढ नियमानुसार अनुज्ञेय राहील. मात्र मानधन व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे भत्ते वा सवलती अनुज्ञेय राहणार नाही. एक महिला उमेदवार एकच अर्ज करावा, एकापेक्षा जास्त अर्ज करू नये असं सांगण्यात आलेलं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस या पदाचा शासकीय कर्मचारी असल्यास देय असल्यास कोणतेही लाभ अनुज्ञेय नाही. अगोदर जर शासकीय पद असेल तुमच्याकडे तर तुम्हाला हे भेटणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया सांगण्यात आलेली आहे. तर उमेदवारांना शैक्षणिक गुणपत्र गुणपत्रिकेमध्ये प्रसिद्ध म्हणजे गुणपत्रिकेमध्ये गुणाच्या आधारे ऐंशी गुण व अतिरिक्त वीस गुण हे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या निर्णयात नमूद केल्याप्रमाणे देय राहतील. पत्रव्यवहार दिलेला आहे. भरती प्रक्रियेसंबंधात उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीतील जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे असून काही सुधारित सूचना झाल्यास वेळोवेळी कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर लावण्यात येईल. तसेच या संकेतस्थळ दिलेलं आहे त्यावरती प्रसिद्ध करण्यात येईल नांदेडच्या.
सेवा समाप्तीबाबत आणि वयाची अट काय आहे? तर सदर जाहिरातीत नियुक्ती होणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांची सेवा किती साठ वर्षापर्यंत असेल, त्यानंतर ते हे होतील, म्हणजे सेवा समाप्त होईल किंवा निवृत्त होतील. तर पुढे काय म्हणलेले आहे, व त्या शारीरिकदृष्ट्या का काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल ते तोपर्यंत, म्हणजे उदाहरणार्थ साठ वर्षापर्यंत काही जणांचे हातपाय चालतात, काही जणांचे चालत नाहीत, तर मग त्यांना रिटायरमेंट घेऊ शकतात असं सांगलेलं आहे. तर पुढे काय सांगलेलं आहे बघा, टीप दिलेली आहे या ठिकाणी, पदाचे ठिकाणे आणि संख्या याबाबत बदल तसेच सेविका मदतनीस या रिक्त पदाच्या संख्येत बदल संपूर्ण भरती प्रक्रियेतील जाहिरातीत कोणत्याही वेळी कोणत्याही टप्प्यावर स्थगिती रद्द करणे किंवा जे काही अधिकारी आहेत ते कोणाचे आहेत, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरिक नांदेड यांच्याकडे अधीनस्थ राखून ठेवलेले आहेत. अर्जाची संख्या जास्त असल्यास जास्त उपरोक्त वेळापत्रकात बदल होऊ शकतो. अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रियेस महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास शासन विभाग शासन निर्णय दिलेला आहे. या ठिकाणी दिनांक दोन तीन दोन हजार तेवीस हे दिलेलं आहे. त्या ठिकाणचं झालेला जे निर्णय आहेत आत्तापर्यंत जे काही अटी आणि शर्ती आहेत त्यांच्या तीस जानेवारीपर्यंत ते त्या त्या ठिकाणी त्यांच्या अनुसरून हे असणार आहे. तर या ठिकाणी इथे पाहू शकता अर्जाचा नमुना दिलेला आहे. या ठिकाणी मदतनीस आणि सेविकेचा अंगणवाडीच्या या ठिकाणी आवक क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, दिनांक वगैरे, कार्यालयीन उपयोगी या ठिकाणी तुमची फोटो लावायची आहे आणि हे सर्व माहिती भरून तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. तर पुढे काय आहे, इथं सोय घोषणा प्रमाणपत्र आहे, हे तुम्हाला जोडायचं आहे. इथं स्वतःचे फोटो लावायचे आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर पुढे पहा काय आहे ते. त्यानंतर विधवा असेल, विधवा महिला असतील तर त्यांच्यासाठी पुनर्विवाह न केल्याचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. आणि या ठिकाणी वेळापत्रक सांगण्यात आलेलं आहे. तर वेळापत्रक काय आहे बघा, कशा पद्धतीचं आहे ते. तर या या ठिकाणी काय सांगण्यात आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाची जाहिरात देऊ जाहिरात देऊन उमेदवारांनी अर्ज मागविणे. या ठिकाणी कधी जाहिरात दिलेली आहे तर सात चार दोन हजार पंचवीस ते तेवीस चार दोन हजार पंचवीस दिलेले आहे. त्यानंतर प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे परिशिष्ट एनुसार गुण दाखव देण्यात आलेले आहेत. कसे तर प्राथमिक यादी कधी चोवीस चार दोन हजार पंचवीस ते तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत हे करणार आहेत. पण तुम्हाला जे काही अर्ज पाठवण्याचं दिलेलं आहे ते शासकीय सुट्टीचे दिवस वगळून तुम्हाला हे केलेलं आहे या ठिकाणी. तर तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी नका जाऊ, तर तुम्ही ज्या दिवशी सुट्टी नाही त्या दिवशी जाऊन तुम्ही कार्यालयात देऊ शकता. तर पुढे काय सांगितले, गुणवत्ता यादीची पडताळणी समिती पडताळणी समितीची मान्यता घेणे, परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करणे गुणक्रमांक. तर नोटीस बोर्डावर कधी करणार आहेत तर दोन पाच दोन हजार पंचवीस ते सहा पाच दोन हजार पंचवीस दरम्यान ते प्रसिद्ध करतील. आणि नोटीस बोर्डावरील जे काही तुमच्या आक्षेप असेल किंवा हरकती असतील त्या संदर्भात शहानिशा करून डबल गुणवत्ता यादी सुधारित कधी लावणार आहेत तर सात पाच दोन हजार पंचवीस ते एकवीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत लावणार आहेत. त्यानंतर अंतिम जी काही निवड यादी असेल आणि भरायच्या पदाची गुणक्रमांकानुसार उमेदवाराची निवड यादी आणि नियुक्तीपत्र निर्गमित करण्यासाठी कधी करतील ते, तर या ठिकाणी दिलेलं आहे बावीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेलं आहे. तर या ठिकाणी अजून काय सांगण्यात आलेलं आहे, नोट: अर्जाची संख्या जास्त असल्यास उपरोक्त वेळापत्रकामध्ये काय होऊ शकतो, तर बदल होऊ शकतो असं सांगण्यात आलेलं आहे, जास्त अर्ज आले तर. ही अशा पद्धतीची माहिरा माहिती होती मित्रांनो. तर ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you मित्रांनो.